नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यापुढे आज एक विषय नवीन घेऊन येणार आहे आणि तो विषय आहे की जस्ट फक्त डिस्कशन करणार आहे, कारण बऱ्यापैकी मला जेव्हापासून रिझल्ट लागला तेव्हापासून बऱ्यापैकी पालकांचे विशेष म्हणजे कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला 600 प्लस आहेत मार्क आणि आम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळेल का? त्याच्याबद्दल मी बऱ्यापैकी माझ्या व्हिडिओमधून मी मागे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांना 600 प्लस आहेत त्या विद्यार्थ्यांना 99% MBBS government मिळण्याचे चान्सेस आहेत विद्यार्थी मित्रांनो. का तर आपल्या महाराष्ट्राचा जो SML येईल, जो ऑल ओव्हर इंडियाचा जो रँक आलेली आहे, तर ती आपली 85% कोठ्यामधून कन्सिडर केली जात नाही, हे बऱ्यापैकी मी सांगितलं आहे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये. आणि आता नव्याने मी परत एकदा विद्यार्थ्यांना सांगते की बरेच मुलं रिपीट रिपीट मला विचारतायत की मॅडम, आमचा एवढा मोठा रँक आला आणि आम्हाला खूप भीती वाटते. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरू नका. जेव्हा आपला स्टेट मेरिट लिस्ट रँक येईल तेव्हा नक्कीच कमी असेल तो compare to all over India, आणि जो तो रँक असतो तो खूप मोठा असतो आणि आपला जो स्टेट रँक असतो तो ते कम्पेअर टू कमी असतो. तर ही पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पालक बऱ्यापैकी मला म्हणतात की मॅडम, आमच्या विद्यार्थ्यांनी रिपीट केलेलं आहे, गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आमचे एक 50-100 मार्क वाढलेले आहेत, आता 500, 550, 570, काही म्हणतात की 580 पर्यंत आमचा म्हणजे हे स्कोअर आलेला आहे, तर आम्ही काय करावं, आम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळत असेल तर आम्ही घ्यावे का, असा हा क्वेश्चन मार्क मला प्रत्येक पालकांकडनं एक विचारण्यामध्ये असा क्वेश्चन आलेला आहे. तर त्याच अनुषंगाने प्रत्येकांना अगदी वन टू वन सांगण्यापेक्षा मग मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक आपल्या तमाम जे महाराष्ट्रीयन विद्यार्थी आता 2024 मध्ये अपिअर केलेले आहेत आणि त्यांना आता सध्या थोडंसं स्ट्रेस आहे की आम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळेल का नाही, थोडी शंका असेल आणि थोडे कमी मार्क येत असतील तर सेमी गव्हर्नमेंटमध्ये आम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये पण असेल आणि किंवा आम्हाला जे बजेट नसेल असेल तर ह्याच्याबद्दल अगदी तुम्ही मला डिटेल्समध्ये सांगा की आम्ही सेमी गव्हर्नमेंटमध्ये MBBSसाठी ॲडमिशन्स घ्यावे का. तर असं खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे प्रत्येक पालकांच्या पुढे. तर मी अगदी विद्यार्थ्यांना पण आणि पालकांना अगदी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की जस्ट मी एक मी छोट दोन एक 10 मिनिटाचं मी माझं एक स्पीच देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जे जे काही मला थोडंसं वाटतं ह्याच्याबद्दल तर ते तुम्हाला नक्कीच मी शेअर करत आहे. कारण मुलांच्याही भावना आहेत की आम्हाला MBBSच व्हायचं आहे, कारण प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपल्याला MBBS seat मिळावं. त्यासाठी मुलं पण खूप अगदी 2 वर्ष खूप मेहनत घेतात, अगदी काही मुलं तर रिपीटेड आहेत, अगदी 1 वर्ष घेतात, काही मुलं 2 वर्ष घेतात, काही तर मुलं 3-3 4-4 वर्ष पण रिपीट करतात की त्यांना गव्हर्नमेंट सीट मिळेल. तर मी प्रत्येक तमाम आपल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की जे विद्यार्थी 600 प्लस आहेत त्यांनी don't worry, tension घेऊ नका. तुम्हाला अगदी शेवटचे जे कॉलेजेस आहेत जसं परभणी आहे, सिंधुदुर्ग आहे, तर त्या कॉलेजला पण नंबर लागण्याची शक्यता आहे आणि नव्याने कॉलेज आले तर खूप अगदी आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्हाला नक्की तुमचं स्वप्न पूर्णच होईल. आणि जे काही विद्यार्थी 570 580च्या आसपास जवळपास आहे तर तेही विद्यार्थी थोडे टेन्शनमध्ये आहेत. ते म्हणतात की मॅडम, आम्ही सेमी गव्हर्नमेंट घ्यावं का नाही किंवा काय करावं.
तर आमचे विद्यार्थी पण थोडेसे नाराज आहेत. तर पालक म्हणतात की मॅडम, एक वेळा रिपीट केलेलं आहे, दोन वेळा रिपीट केलेलं आहे, पण आता आम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळत नाही, तर आम्हाला सेमी गव्हर्नमेंट सीट मिळत असेल तर आम्ही काय करावं, त्याबद्दल मार्गदर्शन करा. अगदी आम्ही डिपेंड आहे प्रत्येक काउन्सिलरवरती. जे काही आम्ही प्रत्येकांना मी विचारतोय तर प्रत्येकाचं मत वेगळं येत आहे. तर बऱ्यापैकी मलाही कॉल येत आहेत त्या अनुषंगाने. तर मी अगदी प्रत्येक तमाम आपल्या पॅरेंट्सला सांगू इच्छिते की फॅमिलीमध्ये जर कोणी आपल्या इकडे जर MBBS doctor नाही आहे आणि तर मी काय करावे, असं मार्गदर्शन करा असं सांगत आहेत. तर बऱ्यापैकी टीचर्स वर्ग फार मोठ्या संख्येने आहे की मला टीचरांची खूप हल्ली कॉल येत आहेत की मॅडम, आमच्या म्हणजे फॅमिलीमध्ये कोणीही MBBS doctor नाही, मला माझ्या मुलाला MBBSच डॉक्टर बनवायचं आहे असं माझं स्वप्न आहे. असे बरेच मला टीचर्स फोन करत आहेत गेले 8 दिवसामध्ये. तर त्या अनुषंगाने मी हाच व्हिडिओ प्रयत्न केलेला आहे आणि मग छोटासा मी माझं मार्गदर्शन पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडं सांगत आहे की 600+ आले तर गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार, हे थोडंफार आपल्याला नक्की आहे. तर जे काही 580 मार्क वाल्यांनी पण सेमी गव्हर्नमेंटमध्ये नक्की ॲडमिशन घ्यावं असं मला वाटतं. आणि जे काही कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, जसं की SC category, ST category, VJ, NT, NT1, NT2, NT3 असे ज्या कॅटेगरी आहेत, तर त्यांना तर जवळपास फीस सेमी गव्हर्नमेंटमध्ये पण 50% तिथे माफ असते आणि SC STना तर तिथे ट्युशन फीस तर अगदी बऱ्यापैकी नसल्यासारखीच असते. तर त्या विद्यार्थ्यांना मी तमाम जे कॅटेगरीमधले जे काही VJ, NT, SC STचे जे काही स्टुडंट कॅन्डिडेट आहेत, तर त्यांना तर मी सांगू इच्छिते की तुम्ही सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळत असेल तर तुम्ही सोडूच नका. अगदी मी प्रत्येकांना हे सांगते की असं मला म्हणजे माझं स्वतःच ओपिनियन सांगते की जे काही असे हे आपल्या कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्यांनी तर सोडायलाच नाही पाहिजे, पण जे काही ओपन कॅटेगरीमधले OBC किंवा EWSवाले कॅटेगरीमधले जे स्टुडंट आहेत किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, तर त्यांनी पण त्यांचीही इच्छा असेल जर MBBSच करायची तर नक्की तुम्ही अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये पण MBBS करावं असं मला वाटतं. 100% करावं असं मला वाटतं. अगदी त्या स्टुडंटसाठी सुद्धा बऱ्यापैकी फॅसिलिटी आहे. तर ज्या काही स्टुडंटला माहिती नाही किंवा पॅरेंट्सला पण जर माहिती असेल पण ज्या काही पॅरेंट्सला माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते की त्या विद्यार्थ्यांची पण जर इच्छा, प्रबळ इच्छा असेल मला MBBSच करायचं, तरी अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये घेऊ शकता. आणि त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी लोन फॅसिलिटी असते, ही पण गोष्ट लक्षात घ्या. अगदी गव्हर्नमेंट कॉलेज मिळत नसेल आणि सेमी गव्हर्नमेंट काळासाठी जर आपली आर्थिक परिस्थिती जर नाजूक असेल तर आपण अगदी सेमी गव्हर्नमेंट घ्यायला पाहिजे. आणि अगदी तुम्ही लोन विद्यार्थ्यांना पण लोनची फॅसिलिटी अवेलेबल असते. तुम्ही नक्कीच बँकेत जा आणि बँकेवाल्यांना विचारा, मॅनेजरला भेटा आणि त्यांना सांगा की आम्हाला एज्युकेशन लोन पाहिजे, तर ते नक्कीच तुम्हाला हेल्प करतील. अगदी SC STसाठी सुद्धा 550 मार्क असेल तरी त्यांच्यासाठी सुद्धा अगदी ही अपॉर्च्युनिटी आहे असं समजून तुम्ही अगदी हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज पण सोडू नका मुलांनो. अगदी तुमच्या मुलांना तर खूप चांगले मार्क पडलेलेच आहेत, तर 450, 500, 550, 580पर्यंत गेलेले आहेत. त्यांचंही तुम्ही भरपूर कौतुक करा पालकांनो, कारण बऱ्यापैकी मला पालक पण अगदी बोलण्यातून असं नर्वस जाणवतात की मॅडम, आमच्या मुलाला आम्ही गॅप घेतलेला आहे, पण 600 प्लस येण्याची अपेक्षा होती, पण त्यांना थोडं कमी आलं. काही हरकत नाही पालकांनो, थोडं तुमच्या मुलाचं कौतुक करा. त्यांनीही खूप मेहनत केलेली आहे, 2-3 वर्षे त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि जो काही 3 तासामध्ये जो काही जे घडत असतं अगदी त्याच्यावरती ते सर्व काही अवलंबून असतं आणि त्या त्यावेळी स्थिती, परिस्थिती, मानसिकता, त्यामुळे थोडेफार मार्क कमी जास्त थोडेसे होत राहतात. तर स्टुडंटला अगदी 600 प्लस जे स्टुडंट आहे तर त्यांच्याबरोबरीच आपलाही स्टुडंट आहे. अगदी 450, 500वाल्या पण जे मार्क स्टुडंटला पडलेले आहेत तर त्याही मुलांचं तुम्ही कौतुक करा, असं मी पालकांना अगदी प्रत्येक माझ्या कॉलमध्ये पण मी सांगत असते, की जेणेकरून मुलांना पण अगदी थोडासा धीर येतो आणि ते पण जरा थोडं नाराज झालेले असतात, तर तेही मुलं थोडंसं टेन्शन फ्री होऊ शकतात. तुमच्या ह्या बोलण्यामुळे अगदी मुलांना खूप धीर तर येतोच. आपण त्याचबरोबर बऱ्यापैकी मला स्टुडंट पण कॉल करतात की मॅडम, आम्हाला खूप भीती वाटत आहे आणि आमचं एवढं आर्थिक बळ नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घाबरू नका. अगदी तुमचं फ्युचर MBBS डॉक्टरच व्हायचं असेल तर नक्की तुमचं होणार. तुम्ही सेमी गव्हर्नमेंटमध्ये खरंच भेटत असेल तुम्हाला सीट तर नक्की घ्या. तुम्ही अगदी बँकेत जा, तुम्ही अगदी लोन फॅसिलिटी विचारा मॅनेजरला, ते तुम्हाला नक्की गाईड करतील आणि तुमचं अगदी तुम्हाला लोन देण्यापर्यंत ते तुम्हाला मदत करतील. तर मी एवढंच मुलांना एक चांगला सल्ला असं देईल की अगदी तुम्ही म्हणजे तुम्हाला आता कोणी तुमचे जे गुरु असतील किंवा आई वडील असतील हे तुम्हाला अगदी खूप गोष्टी सांगतच असतील, मार्गदर्शन करतच असतील असं मला वाटतं. आणि कारण तुम्ही काही नाराज होऊ नका. आपल्याला बऱ्यापैकी लोन मिळत असतं, ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे. पण बऱ्यापैकी आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये पण अशा बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी बोलल्या जातात की अरे, एवढे पैसे कशाला घालायचे, एवढे लाख आणि तुम्ही MBBS करायचं, त्यापेक्षा तुम्ही दुसरी फील्ड पण करू शकता. पण जे काही असे निगेटिव्ह लोक बोलतात त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि तुमची फर्स्ट प्रायोरिटी MBBSच असेल तर नक्कीच तुम्ही MBBSची सीट सोडू नका असं मला वाटतं. कारण MBBS म्हणजे MBBSच आहे, त्याला दुसरीकडे तोडच नाही. जेव्हा तुम्ही BDS BMS करता, जेव्हा तुम्ही MBBSहून बाहेर पडता, जेव्हा तुम्ही कॉलेज ऑफिस सॉरी जेव्हा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये जेव्हा तुम्ही ड्युटी डॉक्टर किंवा मेडिकल ऑफिसर म्हणून जेव्हा ते तिथे तुम्हाला घेतात तेव्हा MBBS डॉक्टरांना जास्त व्हॅल्यू असते, हे पण तेवढीच खरी गोष्ट आहे. आणि त्यांचे पॅकेजेस पण खूप मोठ्या असतात त्यांचे packages compare to other field, म्हणजे जे BMS BDS असतात. आणि जे खरोखर 580 600 स्कोअरचे मुलं आहेत आणि त्यांना गव्हर्नमेंट सीट मिळत नसेल तर त्यांनी सेमी गव्हर्नमेंट सीट सोडायलाच नाही पाहिजे आणि त्यांचं 100% अगदी स्वप्न पूर्ण होणार असं मला वाटतं. तुम्ही नक्कीच डेअरिंग करा आणि सेमी गव्हर्नमेंटमध्ये कॉलेजला ॲडमिशन्स नक्कीच भेटत असेल सीट तर तुम्ही सोडू नका. अशा चुका तुम्ही करू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण बऱ्यापैकी पालक म्हणतात की मॅडम, आमची आर्थिक परिस्थिती नाही आहे, आम्ही BMSला घ्यावं का, BDSला घ्यावं का, पण आम्हाला खूप टेन्शन आलं आहे, तुम्ही आम्हाला गाईड करा. तर मी प्रत्येक पालकांना हे सांगत आहे, जर तुमच्या मुलाची खरोखर जर इच्छा असेल MBBSच करायची आणि थोडेफार पैशाची तुम्ही पण जुळवाजुळव करा, कारण मुलांनी खूप कष्ट घेतलेली आहेत. काही थोड्याशा कारणामुळे त्यांना थोडेसे कमी मार्क आले असतील, थोडा हल्ली आपला कट ऑफ पण वाढलेलाच आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या ही 2024मध्ये खूप वाढल्यामुळे आपला कट ऑफ थोडासा वाढलेला दिसत आहे. पण ज्या काही मुलांचं स्वप्न आहे तर ते स्वप्न पूर्ण करा. पालकांनो, तुमची आता वेळ आलेली आहे की तुम्ही आता उठा आणि मुलांना तुमच्या साथ द्या. अगदी पहिल्या वर्षाची तुम्ही फीसची तयारी करा, दुसऱ्या वर्षापासून मुलांना तुमच्या लोन काढून द्या. ते 4 वर्षामध्ये त्यांचं एज्युकेशन कंप्लीट झालं MBBS doctor की त्यांना चांगलं पॅकेज असतं आणि ते 2 ते 4 वर्षामध्ये ते एज्युकेशन लोन पण ते पूर्णपणे फेडण्यासाठी ते समर्थ होतात. तेवढी अगदी MBBS केल्यानंतर खूप काही अपॉर्च्युनिटी असतात. जेव्हा MBBS complete झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना अगदी MDसाठी पण तयारी करतात. अगदी नाही लागलं तरी पण चांगल्या कुठल्या MD MSला तर अगदी नॉन क्लिनिकल MDमध्ये पण ॲडमिशन घेतल्यानंतर सुद्धा अगदी हॉस्पिटलमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रायव्हेट कॉलेज, डीम्ड कॉलेजमध्ये अगदी त्यांना खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी असतात आणि तिथेही अगदी त्यांचं पॅकेज अगदी 1.5 to 2 lakhs असं त्यांचे पॅकेजेस तिथून स्टार्ट होतात. अगदी मी जवळून पाहिलेले आहेत कॉलेजमध्ये प्रत्येक प्राध्यापक, ते आम्हाला ते सांगतायत की आम्ही खूप वेळा आम्ही विचार केला होता की आम्ही BMS, BMH, BDS करावं, पण आम्हाला आमच्या पालकांनी त्यावेळेस सपोर्ट केला आणि आम्ही एज्युकेशन लोन काढून आम्ही आजपर्यंत इथपर्यंत आलो की मॅडम, आम्ही ज्यावेळेस योग्य निर्णय घ्यायचा त्यावेळेस एकदम योग्य निर्णय घेतला आणि आज आम्हाला हे एवढे चांगले पॅकेजेस मिळत आहेत. तर ते ऐकून मला इतकं छान वाटतं की जे बऱ्यापैकी मुलांना मी सांगू इच्छिते की तुमची, मला माहिती आहे बऱ्याच सगळ्याच विद्यार्थ्यांची किंवा पालकांची परिस्थिती नसते पेमेंट भरायची, पण थोडीफार आपण आता हल्ली तर प्रत्येकाचं 8 लाखाच्या वरती इन्कम बऱ्यापैकी आहेच पालकांचं. तर त्यांनी एका पहिल्या फक्त वर्षाची तुम्ही जुळाजुळ करून दुसऱ्या वर्षी तुमच्या मुलांना अगदी तुम्ही लोन काढून तुम्ही त्यांना त्यांचं शिक्षण पण ते करू शकतात. ही पण गोष्ट लक्षात घ्या. फक्त डेअरिंग करा आणि तुमच्या मुलाचं स्वप्न पूर्ण करायचं हे तुम्ही अगदी उराशी बाळगा, म्हणजे 100% तुम्हाला ते शक्य होईल. अगदी सेमी गव्हर्नमेंट सीट भेटत असेल तर सोडू नका. अगदी मी तुम्हाला म्हणलं की ऑल इंडिया रँक जर राज्यामध्ये जास्त जातच आहे हे सगळ्यांना गोष्ट माहिती आहे, पण अगदी सेमी गव्हर्नमेंटमध्ये थोडंफार पैसे देऊन भेटत असेल तर ही अगदी सुवर्ण संधी आहे आणि ह्या संधीचं तुम्ही सोनं करावं असं मला वाटतं. अगदी हे सोनं करून अगदी मी यशस्वी होणारच आणि मी माझं एम पूर्ण करणार हे असं एकदम तुम्ही धरून एक गोष्ट चालली आणि निगेटिव्ह लोकांपासून तुम्ही जर लांब राहिला तर तुमचं स्वप्न नक्कीच साध्य होईल, एवढी पण मी तुम्हाला गॅरंटी देते विद्यार्थी मित्रांनो. अगदी ही खूप चांगली संधी आहे तुमच्यासाठी, त्या संधीचं तुम्ही सोनं करा. अगदी हे 3 3 तासाचा म्हणजे वन डे मॅच असल्यासारखंच होतं. जी एक्झाम होती त्यामध्ये खूप छान मार्क मिळाले आहे तुमच्या मुलाला, 550 600, आणि त्या संधीचं तुम्ही अगदी सोनं करा. म्हणजे हे अक्षरशः मी डबल डबल रिटर्न का बोलते की अगदी ही गोल्डन ॲपॉर्च्युनिटी आहे. आत्तापर्यंत मुलांनी खूप प्रयत्न केले, आता पालकांची वेळ आलेली आहे. त्यांना समजून घ्या आणि त्यांचं MBBS करायचं स्वप्न पूर्ण करा. अगदी 100% प्रयत्न करा पालकांनो. मी एवढं अगदी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक पालकांना मी सांगू इच्छिते. आता जवळजवळ MCC counselling आपली चालू होईल पुढच्या महिन्यामध्ये, फर्स्ट आठवड्यामध्ये जवळपास. तर अगदी तुम्हाला विचार करायला पण सध्या वेळ आहे पालकांनो. अगदी निर्णय घ्या आणि ह्या गोष्टीचं तुम्ही सुवर्ण संधी आहे असं समजून अगदी सोनं करा आणि पैशाची जुळवाजुळव थोडीफार तुम्ही करा. आपल्या मुलाला MBBS डॉक्टरच झालं पाहिजे हेच जर माझं ध्येय असेल तर तुम्ही नक्कीच तुमचं ध्येय सिद्ध होईलच, ह्यात काय शंका नाही. आणि असं तुम्ही एक ठरवा आणि मुलांचं एक स्वप्न पण पूर्ण करा, असं मी हे प्रत्येक पालकांना सांगू इच्छिते. एकच ध्यास, माझ्या मुलाचं ड्रीम कंप्लीट मी करणार. बऱ्यापैकी पालकांचं 8 लाखापेक्षा जास्त इन्कम असतं. मी मागे पण तेच बोलले, तुम्ही काहीच काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. अगदी मुलांना एज्युकेशन लोन मिळतं, ते तुम्ही नक्की बँकेत जाऊन विचारून अगदी चौकशी करू शकता आणि काहीच काळजी करू नका. तर ह्या एज्युकेशन लोनबद्दल तर भेटतच असतं आणि त्यांची अगदी पूर्ण इन्स्टॉलमेंट जे हप्ते असतात ते अगदी मुलांचे एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर तिथून त्याचे चालू होतात. त्यामुळे जेव्हा मुलं इन्कम चालू करतात तेव्हा ते 4 ते 5 वर्षामध्ये ते सहज ते त्यांचं एज्युकेशन लोन पण ते क्लिअर करू शकतात. म्हणजे मुलांना पण जबाबदारी असते की बाबा माझ्या आईवडिलांनी थोडंफार पैसे देऊन आणि आम्हाला लोन काढून पण शिकवत आहे, तेव्हाही मुलं चांगले अभ्यास करून अगदी लवकर पास होऊन पुढे PGसाठी पण ते भविष्यामध्ये विचार करू शकतात. तर ही खूप सुवर्ण संधी आहे आयुष्यामध्ये, ही अशी संधी पुन्हा कधीच येणे नाही, एवढं मी एक पालकांना एक गोष्ट सांगू इच्छिते, कारण ही खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. ही जर वेळ निघून गेली तर पुन्हा ही संधी तुमच्या आयुष्यामध्ये कधीच येणार नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा आपला एक रूट असतो, तो रूट जर तुम्ही स्ट्रेट पकडला तर तुमचा एकदम हायवे असतो समजा, आणि तुम्ही जर दुसऱ्या रूटने चालला तर तिथे काहीतरी वेगवेगळे असतात. पण मेडिकल फील्ड ही अशी आहे की तिथे त्याला काहीच मरण नाही आहे, ही गोष्ट खरी आहे. अगदी आपण कोरोनाच्या काळात पण पाहिले, सगळं अगदी काही ठप्प होतं, पण मेडिकल हॉस्पिटल्स 24 our and 24/7 चालू होते. म्हणजे मेडिकलसाठी आणि त्यातल्या त्यात MBBSसाठी ही गोष्ट अगदी ही आहे की ह्या गोष्टीला कुठेच स्टॉप नाही आहे. त्यामुळे मी तमाम आपल्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की ज्यांची कॅपॅसिटी आहे पेमेंट भरण्याची सेमी, तर त्यांनी तर नक्की सेमी गव्हर्नमेंटमध्ये घ्या, त्यांनी सीट सोडू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे, प्रबळ इच्छा आहे आणि आर्थिक परिस्थिती पण थोडीशी नाजूक आहे, त्यांनीही आणखी थोडंसं काही खटाटोप करून किंवा एज्युकेशन लोन काढून किंवा काहीही करून तुम्ही नक्की करा. आणि तुमचे जे मित्र नातेवाईक आहेत ते तुम्हाला निगेटिव्ह गोष्टी सांगत पण असतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, पण तुमचं स्वप्न पूर्ण करा, एम पूर्ण करा, ड्रीम पूर्ण करा. एवढंच मी या व्हिडिओच्या निमित्ताने सांगू इच्छिते विद्यार्थी मित्रांनो, कारण ही अशी संधी पुन्हा येणे नाही, ही गोष्ट तेवढीच खरी आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी मी प्रत्येक पॅरेंट्सला मी माझ्या कॉलमधून पण हे सांगत आहे आणि प्रत्येक पॅरेंट्सला हे पटत पण आहे. तर मी त्याच अनुषंगाने मी अगदी रिटर्न रिटर्न हेच क्वेश्चन्स मला येत आहेत कॉलवरती, त्यामुळे मी त्या अनुषंगाने आज हा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असाच व्हिडिओ जर माझा व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत असतील. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.